हॅलो फ्रेंड, मित्रांनो, मला काही जणांचे मेसेज आले होते की सर ntpc साठी, railway NTPC साठी प्रश्नपत्रिकेचं बुक आहे का, असेल तर सजेस्ट करा. तर मी तुम्हाला आज एक बुक सजेस्ट करत आहे प्रश्नपत्रिकेचं, मराठीमधून प्रश्नपत्रिका आहे. ते बुक जे आहे ते विजयपथ पब्लिकेशनचं आहे, ज्यामध्ये दोन हजार एकवीस, दोन हजार वीस आणि दोन हजार सोळाला ज्या ntpcच्या प्रश्नपत्रिका म्हणजे क्वेश्चन पेपर झाल्या होत्या त्या दिलेल्या आहेत आणि त्या पूर्ण मराठीमध्ये आहेत. ठीक आहे, तुम्ही बघू शकता ते पुस्तक पण आहे माझ्याकडे आता. हे पुस्तक आहे railway भरती ntpc प्रश्नपत्रिका संच. ठीक आहे, ntpcच्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका आहेत. तर यामध्ये सोळा, वीस आणि एकवीसच्या प्रश्नपत्रिका आहेत. प्रश्नपत्रिका जवळपास किती आहेत त्या जर बघितल्या तर प्रश्नपत्रिका आहेत एकवीस, बावीस आणि बावीस, चव्वेचाळीस प्रश्नपत्रिका आहेत मित्रांनो. ठीक आहे, पहिल्यांदा आहेत एकवीसच्या, दोन हजार एकवीसच्या, आणि या प्रश्नपत्रिका आहेत ती असं चॅप्टर वाईज नसून पूर्ण आहेत. म्हणजे तुम्ही जर तुमचा जर अभ्यास झाला असेल ntpcचा, ठीक आहे, तर तुम्ही शंभर मार्काची डायरेक्ट प्रश्नपत्रिका सोडवू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर यामध्ये अजून काय माहिती आहे तर यामध्ये प्रश्नपत्रिकेचं स्वरूप माहिती दिलेलं आहे. म्हणजे सीबीटी वन जी आहे ती शंभर मार्काला आहे, तर त्याचे प्रश्न आणि गुण मार्किंग दिलेले आहे. सीबीटी टू चं मार्किंग दिलेले आहे पस्तीस पस्तीस पन्नास, बरोबर, ही मार्किंग दिलेली आहे तुमची. त्यानंतर बाकी पण ntpcच्या ज्या एक्झाम आहेत, म्हणजे ntpc मध्ये ज्या पोस्ट असतात दुसऱ्या ज्या पण पोस्ट आहेत त्या पोस्टची माहिती दिलेली आहे इथं त्यामध्ये. ठीक आहे, आणि त्यानंतर तुमच्या प्रश्नपत्रिका सुरुवात होतात. आता ही प्रश्नपत्रिका आहे दोन मार्च दोन हजार एकवीस, दोन हजार एकवीस ची आहे, बरोबर, शिफ्ट टू ची. अशा डायरेक्ट एक ते शंभर क्वेश्चन डायरेक्ट आहेत आणि खाली तुम्हाला इथं त्याची उत्तरे पण दिली आहेत. प्रत्येक क्वेश्चनचं चार ऑप्शन मधील कुठलं उत्तर आहे हे पण तुम्हाला यामध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही ntpc साठी, परत दुसरा पेपर ntpc साठी हे पुस्तक रेफर करू शकता. ठीक आहे, ntpcच्या प्रश्नपत्रिकेचा तुमचा अभ्यास झाला असेल तर क्वेश्चन पेपर सोडवण्यासाठी यामध्ये जवळपास चाळीस ते चव्वेचाळीस क्वेश्चन पेपर आहेत, त्या तुम्ही सोडवू शकता. याच्यातून तुम्ही ntpcचा अभ्यास करू शकता. ठीक आहे मित्रांनो, हे जर पुस्तक मागवायचं असेल तर याच्या पाठीमागे पण नंबर दिलेला आहे आणि मी इथं पण तो नंबर लिहिलेला आहे. या नंबरवरती मेसेज किंवा कॉल करून तुम्ही पुस्तक मागवू शकता किंवा ऑनलाईन पण बघा, ऑनलाईन पण असेल पुस्तक, ऑनलाईन पण मागवू शकता किंवा या नंबरवर मेसेज किंवा कॉल करून मागवू शकता. ठीक आहे, क्वेश्चन पेपर आहे, विजयपथ पब्लिकेशनचं पुस्तक आहे आणि यामध्ये असं पुस्तक आहे, यामध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिका दिसून जातील. ठीक आहे, thank you friend.